आता मार्केटमध्ये पोचलो ना, आता अपर्णा शॉपिंग करायला रेडी आहे. बघू आता कधी शॉपिंग करते आणि कधी माझे पैसे खपवते ते. कधी मस्त कधीला आहे?
250 रुपये का है, 250 का है.
क्या रेंज है इसका?
सांगेल मस्त.
1050.
और इसका सेम कम चावी वाले थे ना.
नहीं. 1100.
आता चाललो बॉम्बेला मी. अपर्णा रेडी होत आहे. आता अपर्णाला रेडी व्हायला तर टाईम लागणार आहे जाम. मी पण अजून रेडी नाही होईल, तर रेडी होतो, पावडर बिवडर लावतो. कपडे तर घेतले आणि पावडर बिवडर लावून डायरेक्ट बॉम्बेला गेल्यावर डायरेक्ट दाखवतो तुम्हाला मी आता. कारण की ट्रेन आहे 10 वाजून 7 मिनिटांची. आता पोचलो CSTला. आता बघू कधी शॉपिंग करायला कधी टाईम लागते अपर्णाला. दाखवतो कशी शॉपिंग करणार आहे ते सगळे दाखवील, काय काय जाणार आहे ते बघू. चला, पर्यंत शाला नाही, शालांशी येऊपर्यंत आम्हाला घरा पोचायचं आहे वापस. आता मार्केटमध्ये पोचलो ना, आता अपर्णा शॉपिंग करायला रेडी आहे. बघू आता कधी शॉपिंग करते आणि कधी माझे पैसे खपवते ते. तो मोसम आहे.
ऐ.
जे कोणतं तरी गिफ्ट पेपर लागतं ना आपल्याला.
हे नको ना.
हे, ते नको.
बरं, साडी.
लास्ट टाइम.
योच घेतो रे बरोबर.
अरे अजून भारी भारी असतील बघ ना. हे मस्त वाटतं ना.
चलिए, 150, 180 दे दीजिए. हाँ, ये भी आपको कौन सा चाहिए सर और कितना क्वांटिटी
150.
हे बघ, नको.
चाहिए, मुझे सब मालूम करना है, तभी रेट बाहर आएगा.
घे चल.
ना, मस्त वाटतं.
See, I will, if you are giving you the normal rate, I can give you normal rate,
दे दे दोन.
नाही माहित नाही आता.
पर आपकी क्वांटिटी होगी ना तो अच्छा रहेगा, मैं रेट देने में सही रहेगा.
देतो चल. ते 150चा घेतलंय, 25 पाकिट, 25 पीस आहेत.
हेलो.
तर पकड.
हेलो.
पहिले स्टार्टिंगला एक गिफ्ट पेपर घेतला, 150 रुपयाचा 25 पीसात आहे. आपल्याकडे एक 20 रुपयाला याचा एक पीस मिळतं आहे. 150 रुपयाचा 25 पीसात आहे. बघू अजून काय काय घेतो, दाखवतो तुम्हाला. तर 11:30 वाजल्यान, अजून पाय तसा मार्केट भरला नाही. हळूहळू दुकानं खुलतं ना तशी. बघू.
मंगलसूत्र मेरे पास शॉर्ट वाला है, यानी 18 इंच लंबाई जो है, 18 इंच का है.
ये यहाँ तक का डिज़ाइन है, 250 के रेंज है। सबका रेंज अलग अलग है डिज़ाइन के हिसाब से।
कंचा येतच.
ये आपको 750 का है, ये 650 का रेंज आ जाएगा। फिर ये आपको 250 के रेंज में आ जाएगा। ये आपको 250 रुपया, 450 है, 300 है। ऐसे डिज़ाइन, जैसा जैसा डिज़ाइन वैसा।
जर सांग, चल त्याला, चल पोरी.
हे काय रिंग्स होती वाटतं.
कधी मस्त कधीला आहे?
250 रुपये का है, 250 का रेंज है।
कम करेंगे ना आप?
हाँ, 19-20 सब में कम करेगा था अपने पास रिजनेबल रेंज आएगा और क्वालिटी अच्छा मिलेगा।
तो वही बोल रहे. बघा मला कसे.
बोलो बोलो बोलो.
रिजनेबल वाला भाव है। वो नहीं है, फटाफट कर
रहेगा नहीं ना
500 ले लो, चलो.
पहले लेके जाओ फटा करके.
लुक लाइन में रुक.
हे घेतलं ना तीन आयटम 700 रुपयाचं. 200, 200, 200.
कानातले.
ते कानाचे.
दे मावशी, नको दे थैली तुझी.
हे 20 रुपये मीटर लेस. हे घेतले आपण एक दिला.
पैसे दिले.
एक लेस घेतले 20 रुपये मीटर. ठीक आहे, आज ऐकणार नाही काय, मनात दमिवलंय. पैसा पण खपवला सगळं माझं. सामान पण घेतलं तरी बरंच.
बघू नाही तो रेड कलर.
आता बघतो पर्यंत सामान. परूंनी मला सांगितलं कॅनव्हास पॅड सांगितलंय आणि ब्रिस्टो पेपर सांगितलंय आणि अजून बरंच काय पण सांगलंय. बघू आता काय ते बघतो. हा एक दुकान आहे. ते ते मिळाले, ते बघूया. ते काय बघतो पर्यंत काय सामान आहे चांगला. हा पेंटिंगचा सगळा सामान आहे. बघतो याच्यामध्ये 101 पेंटिंगचं सामान आहे. परीन खुश होला यायला. ते नाही ओके ब्रश पहले.
चल जाऊ, चला. और दूसरा क्या क्या साइज है आपका? फिर रहते हैं ब्रिस्टो पेपर का पैड.
Canvas pad.
नहीं.
कैसे है?
200 रुपये का है.
कितने पीस रहते?
900.
असं छोटे ब्रश आहेत का छोटा?
ह्याच्यात पण टाईप भेटेल का? हा काय छोटा नंबर, 2 नंबर येईल.
नाही.
नाही, एवढा एवढा असं बघ.
छोटा आहे काय आलाय काय?
हँडल छोटा नाही, हँडल छोटा तर परत सेट येईल. मार्कर पेपर A3 जलन होने का.
किधर मिलेगा? करेन का नाही करेन सोनू.
कसं आहे पोस्टर कलरचं आहे?
20 कलरचा घेतला तर 488ला येईल.
आणि 12 कलरचा?
263 आर्टिस्टमध्ये.
हा पूर्ण पोस्टर कलर सगळं तेच असतं ना.
ग्रे कलरचा नेकलेस मस्त आहे. देऊ मी.
बेस.
भरली पिशवी मोठी आणायला पाहिजे.
इकडे 10 रुपयाच्या.
100 रुपयाची ती. आपल्याकडे 50 रुपयाला असतात ना एक.
जेवण होईल पण इकडे 800-900 रुपयाला पडला असता म्हणा, 552 रुपयाला पडला त्याचा सगळा सामान. अजून हजार नसतं होईल, 800-900 होईल असतं.
हजार होईल असतं.
बघू आता अजून काय काय घ्यावं हा. अजून मांडला नाही पाहिजे तसा. बघू मांडतंय तसं आता हळूहळू मांडत चाललंय. वाजल्यान 12, 12 वाजता सगळं मांडत चाललंय.
पॅकेट हो.
किती रुपये?
50 पॅकेट पाहिजे ना. सोना जोगा. इसमें छोटा मोती छोटा चाहिए सिंपल.
चालेल. मुंबादेवी मंदिरान, मुंबादेवी मंदिर भुलेश्वर.
चल
36 का है, 30 का है।
घेऊन ठेवू.
बघ तुला कसं वाटतं.
यायचं बघायला नाही भेटलं तर.
नाही भेटलं तर येऊ चल तुला पहिला मोठा.
मग कितना बोल रहे हो इसका?
मग इससे बडा किती
ये बड़ा नहीं है, 200 रुपये।
नहीं, ये कितने का बोल रहे हो? और ये बड़ा लगा के देंगे तो
सेम रेट में दे दूंगा आपको। माला बड़ा आएगा थोड़ा, 36 का लगा दूंगा।
मिलेगा क्या बड़ा मुझे?
का मार्केट परले मंगळसूत्र आहे, होलसेल आहे मग असेल.
काय बघतो अंगठी?
कितीला?
बघू.
50 बरे आहे ना, घेऊ.
किती रुपये?
50.
मस्त वाटते.
हेच फंक्शनलाच फक्त.
तीच मस्त वाटते.
म्हणजे हीच भारी वाटते ना.
ती नाही, पण ही नाही तेवढी खास वाटत, ती भारी वाटते.
नाही भारी वाटत.
50-50 रुपयाला ती आहे रिंग. मस्त, 50-50 रुपयाला.
घेऊ नाही.
घे चल, दाखव.
भैया ये ले.
काय नाही का चॉईस? कैसा?
200.
200 रुपये.
ए, पडले बघ.
हाँ, बोल.
बघू घालून देखू क्या पहन के?
हाँ माधव, 4 नंबर तो है.
बच्चे के लिए चाहिए.
6 नंबर लाता है.
दिखाओ.
दिखा ना, 6 नंबर.
100 रुपयाची.
हाँ, तो भी नहीं फर्क पड़ता, टाइम लगना, उस दवा चालू रखाव लागतो.
चला. 480.
नाही गरम करू शकत, करू शकताय?
करू शकता मग. कसं काय करता? हो दे.
ती घेतलं 300 रुपयाची इटली. मस्त पैकी आहे. ले ले लो.
जरा सावलीन बोल मग. भैया ये रेंज नाही लेडीज. दिखाओ ना भैया, कौन सी समोर दिसते.
क्या रेंज है इसका?
सांगेल मस्त वाटतं.
1050.
और इसका सेम कम चावी वाले आहेत ना.
नहीं. 1190.
फिनिशिंग भारी आहे त्यांची.
काय?
हो, जाम बोलतो. 2650 बोललो त्याला, बोलला ना. कसं वाटतं ना?
कितीला आहे ती?
टू किती?
295.
295.
आणि ते हाताने फक्त पकडायची?
मोबाईल.
मोबाईलसाठी फक्त.
दुसरी कुठली घेऊ मग? या अशा पण आहेत.
जे कांच.
या कशा?
फोटो मत निकालो.
या तीन पर्स घेतल्या. ही एक आहे, ही एक, ही एक. किती? 100, 130.
याची 130 आणि हे 220. किती झालं? 300, 350.
100.
आता ते 3000 रुपये.
काय नाही मिळत, सगळं मिळतंय. काय तू म्हण आज हैराण केलंस, फॉलो मी फॉलो मी करते नुसती. नाही ना, खास नाही ना तेवढा. अरे लेडीजला जेवण आवतं बोतला ना वांदा होता जाम.
आणि येऊन गेलो पण.
हा मग तुला शेंगताव का मम्मी? चले.
65 जाऊ.
काय जेवायचं आहे?
हे बघ, मस्त वाटतंय ना?
जे जेवायचं असेल तर.
तीन कलर है. पाउच मिलेगा थोड़ा सा मुझे? नहीं नहीं, अंदर. हाँ, रेट क्या रेंज है?
जे मस्त वाटतंय.
एक घेते फोल्ड करून.
का तिला?
30 टू 50 म्हणजे 3250.
मग
बाबा बाबा.
तर खरा आत्ता खरा मार्केट भरले. आपण जाम दमवले म्हणा, जाम सामान घेतलंय तिने काही पण. आता खरं पण हे काय जाम घेतलंय काय पण. काय चपला बघतस त्या चपलात.
भैया, मुझे ये पीछे का नहीं चाहिए ऐसे मुजड़ी में.
विदाउट मोजड़ी नहीं है, वैसे में नहीं आएगा।
नहीं है.
मग जेच नाही त्यांनी मागचं असलं काय होईल?
ये भी लाइन में ले लो, फिर वैसे मिल जाएगा आपको। इसका जोड़ी दो, दिखा देता हूँ, दोनों जोड़ी दिखा देता हूँ, ट्राई करके दोनों पैर का पहनेंगे।
जाऊन दे, चल मग.
क्या रेंज है भैया इसका?
300 रुपये का
कधी?
ये लीजिए.
300.
300 रुपये.
ये इधर लगे हुए मैडम, सारी वैरायटीज लगी हुई है यहाँ सामने. ये इधर एक एक दो दो पीस है.
चल चलो. और ये डायमंड का है ना?
कौन सा? ये वाला 350. यस.
आता आम्ही मंगलदास मार्केटची एरिया आहो.
काम
तर बघा हे काय मार्केट मांडले आता. तर बघ ते सँडविच आहे. घे ना मग, मागव, ऑर्डर कर. हां.
चीज वाला तुम्हाला?
नाही म्हणा प्लेन. प्लेन म्हणजे आपला साधा टोस्ट. नाश्ता करतो, भूक लागले जाम.
ಗ್ರಿಲ್ಲ ಗ್ರಿಲ್ ಅಲ್ಲ. ಹಾ, ಬರ್ತಾ ಬರ್ತಾ.
आता नाश्ता करतो मस्तपैकी, भूक लागले जाम मला मस्तपैकी. दोघाही पण, दोघांना पण खपला नाही आम्हाला सँडविच. अपर्णाला पण नाही खपला, मना पण नाही खपला. बघू आता अपर्णा काय घेते.
कितने का भैया ये? कसं वाटलं?
चल, चपला बघायच्यात ना आता. बॅग आहे बघते, बॅग घेतल्या ना आता. चप्पल हे बघ, आहे बघते अशी मोजडी. होय हे अपर्णा, आहे बघ अशी मोजडी.
ब्लॅक मस्त वाटतं बघ. कितीला भैया ही? इसमें व्हाइट कलर है, दिखाओ ना मुझे.
200. यो काय?
सेम नहीं नहीं, ये एम्ब्रॉयडरी मध्ये.
यो काय? बाहो में राहो में. काय?
200 रुपयाची.
आता हाय ना तुझ्यावर देशी काच का माल. अरे कपडा बघूच नको तू.
मस्त वाटतं ना, दाखव ना.
850 रुपये पण महाग आहे.
माग नाही तो उडचा आहे ना, प्लेटाच होते सगळे.
महागात पण.
वेगळीच फिनिशिंग आहे त्याला.
का तिला?
ते खाल जरा बंड निघतोय नंतर त्याचा. अरे सावले तर जरा बरा पण वाटतो.
हा, सावले ते बरं वाटतं.
मरीनला धनुष्यबाण घेतलेला, अजून लाईट पेटतोय. आम्ही गेलतो का टेरेस
हा, बघितला मी पण. कवा घेतलेला तो?
अजून असेल त्यांच्या घेतलेला.
5 वर्ष 80 घेतलेला दुकानाशी.
अजून लाईट पेटते त्याची.
मग 700 रुपये घेतलेला जाऊ त्याला.
450 रुपये.
काय?
200, 220, 220 रुपये किलो, अर्धा किलोचे.
100 रुपयाचे अर्धा किलो.
पाव किलोची.
पाव किलो घे. पाव घे मग अर्धा किलो.
तर पाव किलो कधी येतील नाही ना जास्त. आधा किलो दो ना.
त्याला सांग फोन पे आहे का?
फोन पे आहे ना.
हे किती काय आवाकडो काय मोबाईलचं कवर ते नाही. चल, आपलं ते मेड इन चायनाला बरं मिळतं नाही, महाग असतं मग. कधीला?
250 मागे.
मला काय माहिती, महाग आहे.
और वो वाला
नाही.
250 बोलते तो. नाहीतरी प्लास्टिकचे पण
तोच आहे. चल. हा.
मस्त वाटतंय ना.
कधीला?
400 रुपयाचे.
बघ घेतलीस तर कमी करेल, बघ कमी करतो का?
वाटतंय मस्त.
कमी करतो आता घे. आता काय भेटेल मला काय माहिती.
ते आपले अशा खाली टिपवायचं खालचं वगैरे काही करायला त्याचा पत्ता नाही ना. लाल बघू.
प्लास्टिकचं पण.
पण आयसं मस्त होती बघा नाही वेचणार आपल्याला. होय.
वापस सगळा ते कॉल खोलून करावं लागेल. रावण. आता जस्ट आलो मुंबईशी घरा. 5 वाजल्या, सकाळचे 9ला गेलेलो तर 5 वाजल्या. घेतलं तर काही नाही.
देवाची काय.
हा न हे नाही जावं तर ते आऊसा जावं तर ते त्यांची चार चार पाच पाच फेऱ्या मिळत तुझे.
काय घेतले ते दाखवतो तुम्हाला.
काय घेतले ते दाखवता होतं पण एकाच ठिकाणावरची दोन दोन तीन तीन फेऱ्या.
घ्या कॅमेरा पलटी.
हा.
दोन बुक कॅनव्हास पेंटिंगसाठी दोन.
हे ब्रुस्टो पेपर.
हे ब्रुस्टो पेपर तर आम्हाला 30 रुपयाला एक मिळतं.
20.
20 रुपयाला एक मिळतं.
20 रुपये, 14 रुपयाला भेटलं.
14 रुपयाला काही सकाळी 12त ना, हा 14 रुपयाला भेटला एक.
यो पर्यंतला बुक रीड करायला एक्झाम संपल्यावर. Diary of a Wimpy Kid. हे पर्यंत सामान. तर बाजू हे गिफ्ट पेपर.
150 रुपयाचं 25, चांगले क्वालिटीचं ते पण.
कागदाचे.
कागदाचे.
आणि भेल त्याच्यात कांदा आहे. नीट आहे हे होईल थांब.
नंतर
थांब जरा. Kettle kettle.
Kettle
दाखवा.
काटले.
दाखवलं, हे चालू आहे.
टडन टडन टडन.
ओ my,
300 रुपयाची पर्यंत, 300 रुपये. किती भारी आहे बघ,
केटल
भारी आहे ना हे?
चिनी मातीची आहे.
म्हणजे गॅसवर ठेवू शकता हो?
हा हे बघ.
काय माहिती.
चहा.
हा चहासाठीच आहे ती.
चहा पाणी काहीतरी.
300 रुपये. किती भारी आहे, मस्त आहे ना. ओके.
मला आवडली चपाती.
ती दुसरी डायमंडची भारी होती, 400 रुपयाची ती मस्त होती.
हे पण मस्त वाटतं.
मस्त वाटतं तर काय घे, तर काय घेतलीस तर खरी.
किती पेंटिंग पण आहे.
हे काय माझी क्लास.
तुझ्या अक्का खाते ठेवीच नाही.
अरे पिंक कलरची होती ना.
असे मण्यांशी डायमंड वगैरे येते बघ.
एक पर्स घेतले,
एक
एक पर्स घेतले, 3 पर्स. चाप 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 भारी आहे बघ पूर्ण, मला आवडलं. म्हणजे वेल्वेटचं आहे.
वेलवेट काय?
हा वेल्वेट आहे बघ ना, हात लावून बघ किती भारी आहे.
आता ज्वेलरी दाखवते काय काय माहिती. पानातली
कानाचं ते अंगठी,
रिंग.
अशी कशी एवढी मोठी.
बँगल बघ कधी भारी बरं
मला ही आवडली कुठली.
एक डायमंडचा ते
दाखवत असतो.
मला ही आवडली.
काही नाही ना एवढाच.
एवढं सामान आणले. या मोत्याच्या बांगड्या बिजा
संपलं.
ही लेस
20 रुपयाची.
20 रुपयाची लेस आहे.
किती काय.